नमस्कार, एकवृत्त न्यूज लाईव्ह मध्ये आपलं या ठिकाणी स्वागत आहे. मागील काही दिवसांपासून ज्या पद्धतीनं आपण पाहत होता, नांदेड शहरामध्ये अनेक पद्धतीनं अवैध धंदे असतील किंवा इतर बाबीच्या अनुषंगानं फार चुकीच्या पद्धतीनं जी काही यंत्रणा राबत होती त्याला कुठंतरी काही अंशी आपल्याला अंकुश मिळायला पाहायला मिळत आहे. त्याच पद्धतीनं या भागातील काही रहिवासी नागरिक विष्णुपुरीचे आपल्या सोबत आहेत. मी आता ज्यांच्याशी बोलतो आहे ते शहाजीराव हंबर्डे हे विष्णुपुरीचे नागरिक आहेत. तर त्यांच्याकडून एकंदरीत पूर्वीची परिस्थिती आणि सदर परिस्थिती या अनुषंगाने आपण त्यांच्याशी वार्तालाप वार्तालाप करणार आहोत. मी बोलतोय शहाजी हंबर्डे यांच्याशी.
आज बऱ्याच दिवसापासून काही या नगरीमध्ये बदल मिळाल्यास पाहावयास मिळत आहे. तसंच नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात बदल झालेला आहे. जसे की नांदेड जिल्ह्याचे आता नवीन आम्हाला लाभलेले आय जी साहेब शहाजी उमाप यांच्या जे यांनी धोरण राबवलेलं आहे त्यामध्ये अवैध रेती धंदे जसे की गुटखा, पुडी, मटेरियल, इथं होणारे अत्याचार, चोरी, रेती उपसा, खनिज उत्खनन यावर खूप मोठ्या प्रमाणामध्ये लूटमार होत होती आणि ती आज या ठिकाणी जवळपास नव्वद टक्के बंद झालेली आहे असं दिसत आहे. त्यामुळे आज संध्याकाळी जर पाहायला गेलं दहाच्या नंतर असं खूप छान आणि वातावरण असं जसं पाहिजे त्या पद्धतीचं वातावरण निर्मिती झालेली आहे. आणि खरोखरच जे उमाप साहेबांनी जे हे धोरण राबवलेलं आहे त्यामध्ये नक्कीच जनता खूप सुखी आहे आणि भीतीचं वातावरण राहिलेलं नाही. कारण या आमच्या विष्णुपुरीमध्ये बाहेरून गावून आलेले लाखो विद्यार्थी विद्यार्थिनी या ठिकाणी बिनधास्तपणे वावरतात. त्यामध्ये या ठिकाणी मिनी मुंबईसारखं वातावरण झालेलं होतं आणि खूप मोठ्या प्रमाणात त्यावर लूटसुद्धा सुरू झालेली होती. आणि साहेबांनी जे धोरण राबवलं त्यामध्ये आज विष्णुपुरीची जनता, विद्यार्थी खरोखरच खूप मोठ्या प्रमाणामध्ये न भीतीच्या वातावरणामध्ये वावरत आहे. हे खूप मोठी साहेबांनी जनतेला दिलेला उपदेश आणि त्यामधून जनतेला मिळालेलं सुख आहे. त्याबद्दल खरोखरच मी उमाप साहेब यांचे आभार मानतो आणि असंच आपल्या हातून कार्य घडावं यासाठी आम्ही सदैव आपल्या पाठीशी आहोत आणि यासाठी आम्ही सदैव तुमच्या सोबत आहोत.
हे होते शहाजी हंबर्डे, ज्यांनी ही भूमिका मांडली की नांदेडच्या परिक्षेत्रामध्ये नांदेड असेल, लातूर असेल, हिंगोली या भागातलं महा पोलीस उपमहानिरीक्षक म्हणून शहाजी उमाप सर, जे की नांदेडमध्ये त्यांनी कर्मभूमी काम केलेलं आहे, तेच नांदेडमध्ये आले. त्यामुळं एकंदरीत जे काही अवैध धंदे असतील, वाहतूक विस्कळीत असेल आणि ज्या पद्धतीनं काळेश्वर आणि आपण या भागातला सांगितलं की गोदावरी नदी आहे, पवित्र अशा गोदावरी नदीमध्ये अवैधरित्या जी रेती काढली जाती होत जात होती त्यावर सुद्धा अंकुश काढण्याचं लावण्याचं काम या ठिकाणी शहाजी उमाप सरांच्या माध्यमातून केलेलं आहे. अशाच पद्धतीचे कर्तव्यदक्ष अधिकारी नांदेड शहरात, नांदेड जिल्ह्यामध्ये लाभावेत अशीच या ठिकाणी नागरिकांच्या वतीनं अपेक्षा व्यक्त करण्यात येते आहे. एकवृत्त न्यूज चॅनलसाठी मी दिगंबर शिंदे, दिघा पाटील.